आदिवासी आरक्षण बचाव जनआक्रोश मोर्चात प्रचंड उद्रेक. 30 सप्टेंबर रोजी विभागीय आयुक्त कार्यालयावर आदिवासी आरक्षण बचाव जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. लाखोंच्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित होते. या मोर्चात व्यासपीठावर एक धक्कादायक प्रसंग घडला. सुप्रसिद्ध ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या महानंदाताई भीमरावजी टेकाम, राज्य संघटक, यांनी मेळघाटचे माजी आमदार राजकुमार पटेल यांना थेट खडे सवाल केलेत. महानंदाताईंनी विचारलं, आपण धनगरांच्या बाजूने आहात की आदिवासींच्या बाजूने? सत्तेत असताना आपण धनगर व मराठ्यांसाठी आरक्षण अधिवेशनाची मागणी केली होती. आज मात्र आदिवासींच्या हक्कांवर कुठे उभे आहात? या सवालानंतर संपूर्ण मोर्चा पेटला. मोर्चात सहभागी आदिवासी बांधवांनी घोषणाबाजी सुरू केली. कोण आला रे कोण आला, आदिवासींचा दलाल आला. या संतापाच्या लाटेत माजी आमदार राजकुमार पटेल यांना व्यासपीठावरूनच हाकलण्यात आले.
शांत प्रिय कब तक शांत प्रिय रहेगा? कब तक शांत प्रिय रहेगा? ये शांत आदिवासी शांत प्रिय, ये शांत प्रिय शब्द को हटाना पड़ेगा तो आरक्षण बचेंगे अपनी. ये मेरा पहला मुद्दा. दूसरा मुद्दा मेरा ये है कि आज जो जिन लोग जो सत्ते में बैठे हैं, जो अपने आदिवासी समाज के हैं, अपने बदौलत तो सत्ते में बैठे हैं और वो आज दलाली कर रहे हैं, अपने इस कार्यक्रम को फेल करने की कोशिश कर रहे हैं. ये बर्दाश्त नहीं होगा और ये बर्दाश्त करना भी नहीं है. सबसे पहले इनको अच्छे धुलाना पड़ेगा. शांत प्रिय शब्द निकाल दो और इनको अच्छी धुलाओ तो जब समझ में आएगा कि आदिवासी के हक छीनने के लिए बहुत मुसीबत उठाना पड़ता है, बहुत मार खाना पड़ता है.
राजकुमारजी पटेल यांनी विधिमंडळामध्ये मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं आहे की मराठा व धनगर या समाजाला आदिवासी समाजामध्ये घेण्यास काही हरकत नाही. असे जर आमचे माजी आमदार म्हणत असेल तर आम्ही या आदिवासी मंत्र्यांना काय म्हणावं? हे खरोखर आमच्या बाजूने आहे की धनगर आणि मराठ्यांच्या बाजूने? हा सवाल माझ्या जनतेला आहे. हा सवाल माझ्या
या ठिकाणी.
महिलांकडून थेट प्रश्न उपस्थित झाले. आमच्या संविधानिक आरक्षणावर, आमच्या हक्कांवर प्रश्न विचारणे चुकीचे आहे का? माजी आमदारांना सवाल केला म्हणून आमच्या आवाजाची अशी मुस्कटदाबी योग्य आहे का? या दरम्यान मोर्चात मोठ्या संख्येने आलेले मेळघाटातील आदिवासी समाज, 25 ते 30 गाड्या भरून आलेले बांधव यांना व्यासपीठावर बोलावण्यात आलेच नाही. उलट जे लोक मोर्चात सहभागी नव्हते, जे नेहमी आदिवासी समाजाच्या विरोधात उभे राहिलेत, त्यांना व्यासपीठावरून बोलण्याची संधी दिली. या निर्णयामुळे आदिवासी बांधवांमध्ये संभ्रम, संताप आणि तीव्र नाराजी पसरली आहे.
मोर्चात सहभागी हजारो आदिवासी आता थेट प्रश्न विचारत आहेत, हा विश्वासघात नाही का? आजच्या या मोर्चात आदिवासी कृती समिती, ऑल इंडिया कर्मचारी संघटना तसेच समाजातील अनेक कार्यकर्त्यांनी मोठ्या मेहनतीने सहभाग घेतला, परंतु व्यासपीठावर त्यांना स्थानच देण्यात आले नाही. यामुळे समाजातील उद्रेक आणखी तीव्र झाला असून पुढील आंदोलन अधिक आक्रमक होण्याची शक्यता आहे.